बम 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 बोले बम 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 चिक बोले डंग चिक बोले नंग डंग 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 बोले. बालके, काय नाव आहे तुझं?
काय बाबा? माझं नाव अजय आहे.
लई दिसतो आजा. मी काय म्हणतो, तू माझं लक्ष देऊ नाही, तुला माला माल करून देईन.
काय? सांगा ना. सांगा ना बाबा.
तुझी इच्छा आहे का ऐकायची?
हो.
मी कोण आहे?
बाबा.
कोणता बाबा?
मला माहित नाही ना, सांगा तुम्ही.
ढोंगी बाबा म्हणतात मला, ढोंगी बाबा.
बरं.
एक गोष्ट सांगतो तुला, कोणाला सांगायचं नाही.
सांगा. नाही सांगत.
जर तू कोणाला सांगितलास, माझ्याकडे असला औषध आहे, तुला बेशुद्ध करून मी उचलून घेऊन जाईन. मला फक्त फक्त आणि फक्त एवढंच सांग, ह्या गावामध्ये कोणाचा घर श्रीमंत आहे?
हां. आहे ना, एका जणाचं आहे श्रीमंत घर.
आहे ना?
हो.
आपण त्याच्या घरात जाऊन त्या बाईला बेशुद्ध करून सगळं पैसे, सोने, नाणे सगळं लुटू.
हां. हां. हो.
तुला अर्ध आणि मला अर्ध.
चालतंय बाबा, दाखवतो तुम्हाला घर.
दाखवशील ना?
हो.
बेईमानी केली तर बघ मग.
हो, दाखव.
नारायण नारायण नारायण. चल चले, आजपासून तू माझा चेला.
हो महाराज, हे घर लई श्रीमंत आहे बघा.
बोला. इकडे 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 इकडे.
तुम्हाला सांगतो.
बालिके, तुला एक गोष्ट सांगतो मी.
हां.
वार करायचा असेल तर पुढं कोणी आहे नाही ते बघून वार करायला पाहिजे.
बर बर.
हा, त्याला शक यायला नाही पाहिजे.
बर.
शक आला तर तू जेलमध्ये, मी जेलमध्ये.
हो.
कोणता घर आहे ते सांग मला.
हे घर आहे. तुम्ही आयुष्यात कधी इतके पैसे कमवले नसतील, इथं भेटतील.
एवढे पैसे, ढोंगी बाबा तर मला माल होईल.
चला. हां. चला, मी बघतो कोणी आहे का घरामध्ये. तुम्ही थांबा इथं.
बघ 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 बघ, बघून सांग मला.
कोणी नाही, कोणी नाही, एकटीच बाई बसली.
कोणी नाही का?
हां.
अलक निरंजन, अलक निरंजन, अलक निरंजन. आला आला ढोंगी बाबा आला. घरी कोणी आहे का?
अलख निरंजन, अलख निरंजन, आला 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 आला, अलख निरंजन.
बाबा बाबा थोडं दमाने ओरडा, इतक्या जोराने त्यांना आपल्यावर शक येईल.
हम्म, खरं सांगतो तू. अलख अलख निरंजन, दात में मंजन. बालिके,
काय बाबा?
काहीतरी असन तर आणा,
काहीतरी म्हणजे काय पाहिजे तुम्हाला?
काहीतरी पैसा पाणी असन तर.
धडधाकड माणसं आहे, त्यांना अशी भीक मागत फिरायला लागले.
महाराजाचा अपमान,
अपराध नाही हो महाराज, अपमान.
अपमान केलास बालिके तो. तुला मी दंड देतो, दंड श्राप देतो तुला मी. अलख निरंजन, अलख निरंजन.
बाबा चुकलं माझं, चुकलं चुकलं.
काय चुकलं बालिके?
तुम्हाला काय द्यायचं ते सांगा.
पहिल्यांदा चूक करतेस, नंतर म्हणते चुकलं चुकलं चुकलं. माझं चुकलं का?
माझंच चुकलं बाबा, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
मला काय घरामध्ये जे पैसा पाणी असन तर मला दे.
पैसा पाणी?
हो,
पैसा पाणी नाही बाबा, भोजन करायचं असेल तुमची इच्छा तर देते.
भोजन मी करत नाही. मला ते भोजन करायचं आवडत नाही कुठं. मी माझ्या माझ्या जाग्यावर जाऊन भोजन करत असतो. तुला सांगितलेलं तेवढं कर,
घरात जेवढे पैसे सोनं नाणं असेल ते देऊ का आणून?
द्या मला.
बाबा सारखं पैशाचा विषय काढू नका, त्यांना आपल्यावर शक येईल. त्याच्या गळ्यात सोनं बघितलं का?
हम्म हम्म
सोनं. लवकर औषध काढा आणि कार्यक्रम करा, म्हणजे त्यांच्या घरचे येईल, मग मग आपल्याला जमणार नाही.
हो,
लवकर करा.
तसं करतो.
पोरग काय बोलायला त्याच्या कान.
घ्या लवकर बाबा, वा घ्या, घ्या लवकर बाबा सोनं काढून. मी मी बघतो, तुम्ही घ्या. काढा काढा काढा, कोण नाही येत, काढा ना तुम्ही लवकर.
बघ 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 बाहेर कोणी, बघ बाहेर कोणी आहे का बघ.
नाही नाही
बघ आजा बघ, तुला हिस्सा देणार नाही नंतर मग.
हो बाबा, इतकी मदत केली.
देतो देतो का बस.
हो खिशात घाला. काय चोर बनणार तुम्ही. चला.